शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आहे 28 जून 2025, वार आहे शनिवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी मित्रांनो बघूया. पीक विमा अनुदान आणि कर्जमाफी संदर्भातील सरकारच्या मोठ्या घोषणा काय आहेत आजच्या बातम्या. बनावट बियाणे खतांच्या विक्रींची सरकार करणार आता तपासणी. शेतकऱ्यांसाठी योग्य बी बियाणे खते देण्याचे सरकारचे दुकानदारांना आवाहन. अवकाळीच्या नुकसान भरपाईसाठी 100 कोटींचा प्रस्ताव, पंचनामे पूर्ण. 34,400 हेक्टर क्षेत्रावरती 82,999 शेतकऱ्यांना बसलाय मोठा फटका. वीज आणखी होणार स्वस्त. महावितरण खरेदी खर्चातील 66,000 कोटींच्या बचतीमुळे दरामध्ये कपात. सौर कृषी वाहिनी योजनेमुळे शेतकऱ्यांनाही मिळतोय मोठा दिलासा. विठू नामाच्या गजरात माऊलींच्या पादुकांना शाही निरास्नान. माऊलींचा सातारा जिल्ह्यात प्रवेश. नीरा नदीकाठी भरला वैष्णवांचा मेळा, लाखोंची गर्दी एकाच ठिकाणी. उत्तराखंडच्या अलकनंदा नदीत बस कोसळली, 3 ठार 8 जखमी, 9 बेपत्ता. महाराष्ट्रातील 2 महिलांचा आहे त्यामध्ये समावेश. शक्तिपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र कर्जबाजारी होणार. अजित पवारांच्या अर्थखात्याचा सरकारला थेट अहवाल. त्यामुळे आता शक्तिपीठ महामार्ग होणार का याकडे सर्वांचं लक्ष. पीक विमा सहभागासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी आवश्यक. ई पीक पाहणी बंधनकारक असल्याचा निर्वाळा. पीकनिहाय विमा संरक्षित रक्कम आणि शेतकऱ्यांसाठीचा विमा आता हजारांमध्ये. सरकार शेतकरी संतापला. बनावट पीक विमा आढळल्यास फौजदारी कारवाई होणार, सरकारचा थेट इशारा. संबंधितांचा आधार क्रमांक 5 वर्ष काळ्या यादीत जाणार. शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. महसूल दस्तऐवजामध्ये फेरफार फसवणुकीत तहसीलदार करणार गुन्हे दाखल. केळी आवकेत सतत घट, खानदेशामध्ये दर अस्थिर. सरासरी 1400 रुपये दर मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना संताप. मराठवाडा विदर्भामध्ये 195 मंडळामध्ये अतिवृष्टी. कोकण मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर ओसरला. परवापासून पुन्हा पावसाला होणार जोरदार सुरुवात. असुरक्षित संबंधांचे वाढते प्रमाण, कोवळ्या खांद्यांवरती मातृत्वाचा ताण. राज्यात कुमारी मातांची संख्या चिंताजनक. पालकांच्या दुर्लक्षामुळे गंभीर सामाजिक आरोग्य समस्या उद्भवल्यात.
शक्तीपीठ विरोधात 1 जुलैला 12 जिल्ह्यात महामार्ग रोको, संघर्ष समितीची ऑनलाईन बैठक, शेतकरी एकवटले, सरकार विरोधात आता होणार महामोर्चाला सुरुवात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये जुलैमध्ये होणार सुनावणी, 18 जुलैपासून सुनावणीला होणार सुरुवात. खानदेशात पपई रोपांचे दर स्थिर, आगाप लागवडी पूर्ण झाल्याने रोपांना उठाव कमी असल्याची माहिती, त्यामुळे दर आहेत स्थिर. शक्तीपीठ प्रकल्पामध्ये 50,000 कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टी यांचा थेट सरकारवरती आरोप, केवळ मलिद्यासाठी आटापिटा केल्याचा सरकारवरती आरोप. तुमच्या अंगावरचे कपडे, बूट, चप्पलही आम्ही दिलेली, मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला 6,000 रुपये दिले, भाजपचे आमदार लोणीकर यांचा शेतकऱ्यांवरती संताप. त्यामुळे बबनराव लोणीकर यांच्या विरोधात भाजपसह दोघांच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप असल्याची भावना सगळीकडे व्हायरल. तर शेतकरी बांधवांनो, आजपासून पुढील 2 दिवस राज्याच्या मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांसाठी या होत्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट.